जनसामान्यांचे आरोग्य सुधारावे व त्यांचा वेळीच उपचार व्हावा यासाठी शासन प्रयत्न करीत असून त्यासाठी शासनाने सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्यविषयक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. परंतु कालबाह्य झालेली औषधे मेडिकल स्टोअर्समध्ये मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात उघडकीस आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये पोहरकर डॉक्टर यांचे श्री विद्या मेडिकलमध्ये 3 महिन्या अगोदरची मुदत संपलेली औषधी रुग्णांना दिली जात असल्याचे समोर आले आहे. या मेडिकलची तपासणी केली असता बरीच मुदत संपलेली औषधे आढळून आल्याने जिल्ह्यातील अन्न व औषध जिल्हा शल्य चिकित्सक प्रशासन झोपेत असल्याचे यावरून दिसून येते. सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा या मेडिकल चालकाविरुद्ध कडक कार्यवाही करण्याची मागणी या निमित्ताने नागरिकांकडून होत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
नमस्कार, मी वैभव शेळके.
बरं.
मी काल आपले मेडिकलमधून आदर साहेबाकडून जे इन्फेक्शन झालं होतं मला, तर त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरने, मेडिकल पोहरकर मेडिकलमध्ये.
कोणत्या मेडिकलमध्ये? बरं.
मेडिकलचं नाव काय?
बोलतो नाही किती.
विद्या मेडिकल.
विद्या विद्या मेडिकलमधून मी औषधी घेतली होती.
विद्या मेडिकल.
पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला आहे. आणि
किती महिन्याच्या अगोदर तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख, याची एक्सपायरी डेट आहे 4/2024. एक्सपायर झालेला आहे हा 4, याला जवळपास 3 महिने 2 महिने होऊन गेलेले आहेत. तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेला नाही आहे आणि मला त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे.
बरं. DI साहेबाकडे काय मागणी असेल तुमची याच्याबद्दल?
DI साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की DI साहेब एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे चिखली शहरामध्ये असो किंवा इतर अवांतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पूर्ण मेडिकलमध्ये स्टाफ कोणता आहे, फार्मसिस्ट झालेला आहे का प्रॉपर, ते चेक करण्यात यावं. आणि ते चेक केल्याच्या नंतर तिथे मेडिकल जी प्रॉपर जी मेडिकल मेडिसिन डॉक्टर लिहून देतात ती मेडिकलमधून देण्यात आली पाहिजे, जेणेकरून त्यात कमिशनचा विषय राहिला नाही पाहिजे, जेणेकरून कमीत कमी पेशंटला लवकरात लवकर बरं होते.
सर, तुम्ही या मेडिकलचे जे ओनर आहात, ही जे एक्सपायरीचे जे ट्यूब बाहेर दिले गेले कस्टमर पेशंटला, तर काय सांगसाल तुम्ही याच्याबद्दल?
नाही, आता तुम्ही सांगितल्यामुळे मला ते माहिती पडलं आहे. तिथे पूर्ण टेक्निकल स्टाफ आहे, 5 फार्मसी मुले आहेत आणि 2 रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहे. त्यामुळे लगेच रजिस्टर्ड फार्मासिस्टला बोलून एकदा त्यात कुठे काय चूक झाली का ते एकदा बघावं लागेल. कारण स्वतः आम्ही डॉक्टर्स तर आमच्या क्लिनिकमध्ये सगळे असतो इकडे आणि टेक्निकल सांभाळायचं काम पूर्ण फार्मासिस्ट आहे, रजिस्टर्ड फार्मासिस्ट. आपल्याकडे 24 our registered pharmacist असतात.
दोन रजिस्टर्ड फार्मासिस्ट आणि बाकी तीन अजून एक्स्ट्रा फार्मासिस्ट आपल्याकडे आहेत. म्हणजे पाच फार्मासिस्ट आपण ठेवतो. म्हणजे टोटल टेक्निकल पार्ट सगळं त्यांच्यावर दिलेलं आहे आपण. त्यात त्यांच्या कामात कुठे चुकी होणे अपेक्षित नाही आहे. तरी तशी झाली असल्यास एकदा काय नक्की झालं बघून त्यांना मी ताबडतोब बोलतो आणि तसं त्यांच्यावर मी लगेच कारवाई त्या फार्मासिस्टला करावं लागेल, जर त्यांची जर चूक झाली असेल लगेच.
DI साहेबाचं विजिट या ठिकाणी झालेलं होतं. DI साहेबाचं या ठिकाणी विजिट झालेलं होतं, तरीसुद्धा ते एक पूर्ण स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध होता त्या मेडिकलमध्ये.
हो, नाही, त्यांच्या वेळेस तर ते काही नसणारच आहे आणि असं शक्यतो आपल्याकडे 99.99% असं नाही आहे कुठचा स्टॉक. त्यांना मला ते विचारलं समजेल की त्यांच्या चुकीने राहिला का काय, ते तर मला विचारावं लागेल. कारण शक्यतो आता होत नाही. आता एवढ्या वर्षांनी आहे मेडिकल आपले.
आता त्या समोरच्या पेशंटला त्याचे फार इन्स्पेक्शन झालेलं आहे त्याला.
13 वर्षापर्यंत कधी असं झालं नाही, 13 वर्षामध्ये कधी असं. तर एकदा मला वाटतं ते एकदा चौकशी केल्यावर समजेल नक्की काय आहे.
बरं.
एकदा डिटेल माहिती घेतल्यावर समजेल नक्की काय झालेलं आहे काय नाही. कारण तिथली टेक्निकल पार्ट सांभाळायची पूर्ण रजिस्टर्ड फार्मसी लोकांचे.
ओके.
आपण 24 रजिस्टर्ड फार्मसी ठेवले आहे. बिना फार्मसीचा मेडिकल चालवत नाही, कंटिन्यू रजिस्टर्ड फार्मसी असतात तिकडे.
ओके.
माझं नाव गजानन गिरके. मी इथे बुलढाणा जिल्हा इथे औषध निरीक्षक म्हणून काम करतो आणि तसेच माझ्याकडं दोन ड्रग इन्स्पेक्टरचा ॲडिशनल चार्ज आहे आणि सहाय्यक आयुक्त औषध या पदाचा सहाय्यक ॲडिशनल चार्ज आहे.
सर, चिखली या ठिकाणी विद्या जे मेडिकल आहे पोरकर बिल्डिंगमध्ये, तर त्या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वीची एक्सपायर झालेली औषधी ही बाहेर कस्टमर जे पेशंट असतात त्यांना दिले गेलेली आहे. यांच्यावर काय तुम्ही कार्यवाही करणार तुमच्या पद्धतीने?
याच्यावर आता अजून तर मला त्याच्याबद्दल हे नाही. आमच्याकडे तक्रार प्राप्त होताच आम्ही त्याच्या संदर्भात सदर ठिकाणी म्हणजे आपल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टप्रमाणे जी कारवाई हे आहे त्या त्या मेडिकलचं इन्स्पेक्शन करून त्यांची भेट घेऊ आम्ही.
बरं सर, हे जे मेडिकल आहे यांनी जी एक्सपायरी जे जे ट्यूब दिलेली आहे, तर यांच्याकडे तुम्ही व्हिजिटसाठी कधी गेले होते?
यामध्ये मी मागच्या जूनमध्ये गेलो होतो.
जूनमध्ये गेले. बरं, त्यांच्याकडे जे 3 महिन्यापूर्वीचा जे स्टॉक सापडलेला आहे, जवळपास 4-5 ट्यूब त्या ठिकाणी सापडले, तर तुम्ही जे इन्स्पेक्शन जे करता मेडिकलमध्ये, तर ते काय काय इन्स्पेक्शन करता?
आम्ही जनरली त्या दुकानात फार्मसिस्ट आहे का ते चेक करतो. त्यानंतर लायसन्सची व्हॅलिडिटी चेक करतो. त्यानंतर योग्य तापमान आहे का मेडिकलमध्ये किंवा मग फ्रीज ठेवलेला आहे का, दुकानात स्वच्छता आहे का, अशा विविध बाबी आम्ही त्यामध्ये चेक केल्या आहेत.
तुमच्यासोबत अजून काही स्टॉप वगैरे नसते का तुमचा, औषधी वगैरे चेक?
नाही, स्टाफ नसतो. मी एकटाच. या जिल्ह्याला औषध निरीक्षकाचे 3 पदं आहेत, 2 पदं रिक्त आहेत आणि हे सहाय्यक आयुक्ताचं पण एक पद रिक्त आहे. त्यामुळे मी संपूर्ण 13 तालुक्यांसाठी एकटाच ड्रग इन्स्पेक्टर आणि ॲडिशनल चार्ज म्हणून सहाय्यक आयुक्त म्हणून एकटाच काम करतो.
यामध्ये सर औषधी काही ट्यूब वगैरे टॅबलेट वगैरे काही चेकिंग केल्या जात नाहीत का?
केलं जातं. काही खरेदी विक्री तपशील घेतला जातो. काही प्रोडक्टचा H1 प्रोडक्टचा HH1 जे प्रोडक्ट असतात शेड्यूल ड्रग, त्याचा खरेदी विक्री तपशील घेतला जातो. इतरही बाबी बऱ्याचशा चेक केल्या जातात ज्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमध्ये अपेक्षित आहे त्या आपण चेक करतो.